बसतो आणि जेवतो. पात्र दानामुळे त्याला ताट मिळते. म्हणून आपण तेराव्या दिवशी आपण काय करतो थोडक्यात, पात्र ताटातून दान करतो तेरा जणांना. उदक कुंभदानाने त्या प्रेताची तहान भागते. खडावा म्हणजे जोडा दान दिल्याने वाहन म्हणून घोडा मिळतो. छत्री दान केल्याने यमपुरीच्या मार्गावरून जाताना उन्हाचा ताप बाधत नाही. शय्या दानाने विमान मिळते. घर घर दान केल्याने त्याला चालण्याचे श्रम लागत नाही. अशा प्रकारे इथे जी जी दाने द्यावी ती सर्व सुखे त्या प्रेतात्म्याला प्राप्त होतात. आता भगवंत आचार धर्माचा महिमा सांगू लागतात. श्राद्धान्नाचे भोजन केल्याने ब्राह्मण भ्रष्ट होतो, मग पुन्हा सोळा संस्कार करून त्याला शुद्ध करून घेता येतो. त्याप्रमाणे स्वैरिणी व व्यभिचारिणी स्त्री, लोभी पुरुष ब्रह्मज्ञानी असला तरी इंद्रियांचा गुलाम असलेला लबाड व ठक मनुष्य भ्रष्ट असतात. आपुलकी नसली तर ते नाते संबंध आणि वैराग्य नसताना केलेली भक्ती या दोन्ही गोष्टी निष्फळ आहेत. दक्षिणाविरहित दान, कर्कशास्त्री विद्या नसलेली गुरु, निर्दय गुरु व अभाविक पुरुष हे निर्माल्य व टाळावे. ब्राह्मणासाठी आचार हा आद्य धर्म असून त्याचे लक्षणे भगवंतांनी वर्णन केले आहे. त्या सूर्योदय होण्या अगोदर दोन तास उठावे. आत्मचिंतन व देवतांची स्तुती करून नंतर शौच मुखमार्जन याचा विधी पुढे सांगून पुढे प्रातस्नान जप वगैरे करून आपला उद्योगधंदा करावा. माध्यान्ह स्नान करावे. पुढे देवतार्चन व भोजन याचा विधी सांगून तिसऱ्या प्रहरी शास्त्रार्थ श्रवण करावा असा प्रकार आहे. नंतर सायंकाळची देवपूजा करावी. अल्प आहार घ्यावा. धर्मपत्नीला भोग द्यावा. अशा प्रकारे श्रीहरीने दिनक्रमाचे वर्णन संक्षेपाने केले आहे. अशी काही दानं त्या ठिकाणी आणखीन ग्रंथकारांनी सांगितले. वास्तविक पाहता आणखीन ओवीबद्दल आणखीन काही माहिती दिली का आपण त्याचं वाचन करूया. श्री गणेशाय नमः. शय्यादान झाल्यावरी पुन्हा गरुडाशी मुरारी तोय दानाची थोरी कथन करिता झाला. गरुडा एकादशी दिवसापासून यावत वर्ष होई पूर्ण प्रतिदिनी तोय अन्नदान ब्राह्मणाशी द्यावे आदरे. अनेक बहुत दान पुत्रे करावे भक्ती करून. वर्षदीप ब्राह्मण भोजन अवश्य दान हे केले. स्वगृहे विष्णू शिवालयी अन्न शिकादी प्रत्ययी सभृत भोजनांत समय तांबूल साहित्य सर्व द्यावे. याचे सर्वर्ष प्रमाण देशांतरे मेल्याशी जाण मुख्य करता शिरसे सन्निधान तरी गौण करावे. उदक कुंभा वाचुनी श्राद्धेशत तृप्ती ते पितरण पवत दरिद्र दुःखे भरणावरणे भ्रमत तस्मात उदक कुंभदान द्यावा. कर्त्याशी नित्य शक्ती जरी नसे तरी सत्पिंडी समय भितरी द्यावाय कुंभ पूर्ण नित्य पिंड विधे वृताकृत्य. आता दानाचे पृथक महिमान एके तारशा सावधान आसनाच्या प्रदाने करुणा सुखे बैसून जीव प्रेत जीवी पात्र दिल्या सावकाश जीवित कमंडल दाने तृषार बाधत उपानदाने हय प्राप्त बैरे बैसुनी जात यमपुरी यममार्गी ताप दारुण आणि तप्त वाळू वरे उष्ण तेथे केल्या छत्रोपान नंददान दोन्ही तापन बाधिती. शयादाने वैसे यमानी गृहदान केल्या तो प्राणी चालण्याच्या आयासापासून वर्जित होई पुण्य. वस्त्रदाने मंडित पूजित प्राणी स्वर्गाशी जात आहेत. असो पंचवर्षे झाल्या अतीत कन्या ही मरण पावल्या. उत्तम प्रकारे विधी सर्व निधने असल्या मानव शक्तनुसार करिता विधी बहुत स्वर्गमार्गी जाता जीव पावे. प्रेतांना भुजिजो ब्राह्मण तो पतित झाला दान मागुते करावे संस्कार संपूर्ण मग पावन तो होय. पिंडाचे गर्भ निर्माल्य होत प्रेतांना भोजन ब्राह्मण तद्वत. फळाचे ठाई वेद निर्माल्य होत स्त्रिया तैसेची दारिद्री लोभियाची भ्रष्टनीती ब्रह्मविदा अतींद्रिय निश्चिती सती नेह स्नेह निरुती अमरपा तरी पिता निर्माल्य अनादरी संबंध व्यर्थ देवी भक्ती वैराग्य वर्जित दान दक्षिणा विरत निष्ठुर भाषण तैशीच नारी तैसाची गुरु विद्याहीन आचार्य करुणारहित दान भक्तिरहित धर्म उर्गाशन धर्महीन नर तैसा नरही जैशी नारी नारीहीन गृह संसारी गृहहीन ग्राम धरित्री गामहीन महामार्ग मार्गहीन जैसा देश देशहीन तैसा नृप विशेष नृपहीन प्रजा सरस पुत्रहीन गृहाश्रम सगृहाश्रमाविन धर्म केलाचर धर्मोत्तम आचार प्रथम धर्म ब्राह्मण एकांतात्वा एक पश्चिम रात्री पंचघटी तेव्हा ब्राह्म मुहूर्त चतुर्थी तेव्हा आत्मचिंतन उठावते जागृत होनी करावे. स्तोत्रपठादी करुणी तृण पेंडे उदक मृत्तिका घेवनी यज्ञोपवीत दक्षिण करणे ठेवणी तृणभूमीवरी घालावे. रात्री वैसवनी दक्षिण मुख दिवसा वैसावे उदन मुख मूत्र पुरेस झाल्या सम्यक धरुणी उठवावे. बोध शिष्णान्य स्थानी पाच तीन मेळा मृत्तिका लावणी गंधले पक्षय लागुणे हस्त पायाशी सत्वर सप्तवार लावणे स्वच्छ धुवावे आतुरे मार्गस्थे अर्धे करावे. स्त्री शूद्र बाळकाने स्वभावे चतुर्धांश बोलिला आचमन आचमन करुणी दंतधवन केल्यावर मग प्रातस्नान स्वाधिकारे मंत्रे करून सनक्षत्र करावे. सूर्योदय कर्म स्वाधिकारे जप करावा परमदेवताचरणी. स्वधर्माचे अध्ययन उत्तम योगक्षेमार्थ उद्यमानंतर करावा स्वकुल धर्मानुसार. अन्य राहिती केल्या घोर भयप्राप्तता निरंतर होत असे विजितात्मजा. बारा घटिका आल्यावरी दिन मग करावे माध्यान्ह स्नान. हेच मुख्य काळ लक्षण पाप पश्चिम तो गौण गृहस्थाशी दोन स्नाने येथे व्रती नीती न करणे. माध्यान्हिचे कर्म आचरणे तिलतर्पण नित्यपै विवाह चुडाव्रत वर्ष सपिंडी निश्चित तिलपिंड करावे वर्जित शास्त्रमत ऐशासे तिथी आणि तीर्थ विशेष तिलपिंडाशी नाही सोय शयदीन प्रेतकृत्यास वृद्धिकाशनास महालय मग करावे देवतार्चन तैसाच्या अनन्य दोष निवारण यज्ञ बाला तिथीशी भोजन वृद्धरोगी अभाग्यता देजे हस्तपाद मुखपात्र मंडल ही पाच अर्ध दक्षिण मुख प्रवृत्त शिर क्रोधरहित असावे. महामौन घ्यावे पंचग्रास. अन्न निंदावे निशेष. असनावरणे पाय भांडासन लावावा कधी. पात्र धरावे वाम हस्ते. सोडिता अन्न पावे राक्षसाते. भग्नासवे भग्न पात्रे मिळते फुंकोनी अन्नाते न भक्षावे. कीटकेशादी दूषित भस्मे सुची उदकयुक्त पळित पक्व पदार्थ होत ते सर्व वर्जित करावे. काश्यपात्र धृतान्न वर्जित दधी मयु पायस निश्चित आज्यातिशेष समस्त मंत्रे भूमीवरी प्रेतार्थ द्यावे. रौरव पूय नरकामाजी पद्य अर्बुद संख्या सहजी राणा जीवेची अक्षय हे त्यासी प्राप्त असो. आयसे वदोनी हस्त प्रक्षालन की जो मूळ प्राक्षी ब्राह्मण तो देव पितरांनी आपण घात करी तिघांचेही. मग मुख शुद्धार्थ तांबूल भक्षणे असंध्याकाल पुराण श्रवण अति निर्मल करावे जाण आदरे. सायंकाली देवतार्चन इच्छा असल्या अल्पशन प्रहर रात्र झाली या पूर्ण आचमन करुणे निजावे. पर्व श्राद्ध उपवास चतुर्थी अष्टमी द्वादशीस विषमदिनी स्वाती रेवती स मघा मघा नक्षत्रे संभोग वर्जावा. अस्वस्थ चित्ती वर्ज्य भोग ऋतुगमनी स्नान सांग ऋतु शौचवत निष्टंक न करावा. सम्यक सुत्पडे ऐसान्निक विधी पावन संक्षेपे निगवेगी श्री भगवान. सुत म्हणे श्री लागोणे श्री वदन बोलिला तोची तात्पर्य तुम्हा प्रती म्या कथली यथापद्धती. बाबाजी विठ्ठल सज्जना प्रती प्राकृत भारती वद्यादरे. इति श्री गरुड पुराणे प्रेतकल्पे गरुड नारायण संवादे आचार लक्षण नाम नवमोऽध्यायः. श्री कृष्णार्पणमस्तु. पुंडलिक वरद हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरी.